जय शिवराय मित्रांनो, अग्निवीर योजना तुम्ही याही अगोदर ऐकलेला असेल की अग्निवीर भरती चालू आहे. ज्यांना अग्निवीर व्हायचंय त्यांच्यासाठी सशस्त्र दलामध्ये चार वर्षाची ड्युटी करायची आणि चार वर्षाची ड्युटी झाल्याच्या नंतर पुन्हा तिथं नवीन भरती होणार आणि मग चार वर्षे झाल्याच्या नंतर याने ड्युटी केल्याच्या नंतर मग काय करायचं, तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे की ज्यांना खरंच अग्निवीर योजनेमध्ये भरती व्हायचंय, भारतीय सशस्त्र दलामध्ये जायचंय, इंडियन आर्म्ड फोर्स असं ज्याला म्हणतात, तिथं देशासाठी काम करायचंय त्या नौजवान तरुणांसाठी, कारण त्यांना तिथं चार वर्षाची सेवा झाल्याच्या नंतर त्यांना पुन्हा ज्या ज्या राज्यातील ते असतील त्या राज्यामध्ये राज्य शासनाच्या शासकीय निमशासकीय सेवेमध्ये संधी मिळत असते. आणि त्यामध्ये दोन हजार आठशे एकोणचाळीस जे काही अग्निवीर होते या योजनेमध्ये भरती झालेले, त्यांना आता ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार सव्वीस मध्ये चार वर्ष पूर्ण होत आहेत. मग आता ते इकडे येणार परत, मग त्यांच्यासाठी राज्य शासनाचे योजना शासकीय नोकरी किंवा निमशासकीय नोकरीमध्ये समावेश करून घेतला जातो आणि पंचवीस टक्के जे असतात तर त्यांना पुढंच तिथं सेवेची संधी पुन्हा दिल्या जाते. मात्र उर्वरित जे पंच्याहत्तर टक्के असतात मग चार वर्षे तिथं सेवा दिल्याच्या नंतर त्यांना इथं पोलीस असेल, वन विभाग असेल, अग्निशमन दल असेल, राज्य राखीव पोलीस दल असेल, यामध्ये भरती करण्यासाठी होण्यासाठी चान्स मिळत असतो. आणि तसा चान्स आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जे काही दोन हजार आठशे एकोणचाळीस तरुण होते अग्निपथ वीर योजनेमध्ये लागलेले, तर त्यांच्यासाठी भरती करण्यासाठी शासनानं एक आता समिती गठीत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्याचा महत्वाचा फायदा असा आहे, कारण हे तरुण जे आहेत अग्निवीर हे देशासाठी तिथे गेलेले आहेत आणि त्यांचा जो काही अनुभव आहे, तिथं त्यांनी जे काम केलेलं आहे त्यामुळं त्यांना इथं या सेवेमध्ये समावेश करून घेतला जातो. आता तुम्ही याही अगोदर बघितले असेल, जे मिलिटरीमध्ये लागलेले असते त्याला तिकडे पंधरा वर्षाची सेवा केल्याच्या नंतर इकडं आल्यावर पोलीस भरतीमध्ये आरक्षण मिळतं किंवा कुठंतरी मोठ्या बँकेमध्ये चांगली नोकरी सुद्धा मिळत असते किंवा इतरही वेगवेगळ्या नोकर भरतीसाठी ते अर्ज करू शकतात आणि त्यांच्यासाठी एक वेगळ्या आरक्षणाची तरतूद सुद्धा शासनानं केलेली. मग आता जे काही दोन हजार आठशे एकोणचाळीस तरुण येणार आहेत तर यामध्ये पंचवीस टक्के जे आहेत त्यांना तिथेच सेवा मिळेल, पण जे काही उर्वरित पंच्याहत्तर टक्के आहेत तर त्यांना इथं आपल्या राज्य शासनाच्या सेवेमध्ये समावेश करून घेतल्या जाणार आहे. त्यांना रोजगार देण्याचं काम हे महाराष्ट्र सरकार करत असतं, कारण ते तिथं चार वर्षे काम केल्याच्या नंतर त्याला काहीतरी काम धंदा असला पाहिजे, स्वतःचा स्वयंरोजगार असला पाहिजे, म्हणून त्यांना इथं त्यांचा जो काही अनुभव आहे त्या अनुभवाचा फायदा करून घेण्यासाठी राज्य शासनाच्या शासकीय निमशासकीय सेवेमध्ये समावेश करून घेतला जातो आणि त्यांच्यासाठी आता एक समिती स्थापन केलेली आहे आणि ही समिती त्यावर अभ्यास करणार आहे की यांना नेमकं कशा प्रकारे सामावून घ्यायचं आणि त्याबद्दलचा तो शासन निर्णय आलेला आहे. सहा जानेवारी दोन हजार सव्वीस चा अग्निविरांना शासनाच्या विविध विभागाच्या अधीनस्थ शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये समाविष्ट करून घेण्याच्या अनुषंगाने शासन स्तरावर अभ्यास गट स्थापन करणे बाबत असा हा शासन निर्णय आहे. तुम्हाला जर सविस्तर वाचायचा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक दिलेली, त्या लिंकवर जाऊन सविस्तरपणे वाचू शकता. मात्र ही अग्निपथ योजना, अग्निवीर योजना तुम्हाला कशी वाटली किंवा तुमच्या जवळचं कोणी त्यामध्ये आहे का किंवा तुमची जाण्याची इच्छा आहे का, तर नक्कीच कमेंट करा. कारण ज्यावेळेस याची भरती निघेल त्यावेळेस आपण त्याबाबतचा नक्कीच व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत जय जवान जय किसान.